हे सहार होणार आहे. त्याच्यासाठी काय करायचं, तुम्ही मध्यस्थी करा आणि हे युद्ध थांबवा. आता युद्ध थांबवा म्हटल्यानंतर गंमत अशी झाली, भगवान शंकर म्हटले त्यांचं युद्ध कशावरून आहे हे काही मला माहित नाही, पण देवतेनं सांगितलं हे मोठेपणावरून युद्ध चालू आहे. आणि सध्या समाजात सुद्धा याच्यावरूनच, श्रेयवादावरूनच भांडणं आहेत बरं का. मोठेपणासाठीच माणसं भांडतात, घरात असो, गावात असो, राजका-, राजकारण असो, समाजकारण असो, सगळे माणसं काय करतात, मोठेपणा पाहिजे. आणि जर नाही मिळाला तर त्याच्यासाठी कोणत्याही स्तराला जाण्याची तयारी असते. म्हटले विष्णू म्हणतात मी मोठा आहे, ब्रह्मदेव म्हणतात मी मोठा आहे, म्हणून त्यांचा वाद सुरू झाला आहे. आणि या वादाला शांत करण्यासाठी तुम्हाला मध्यस्थी करावी लागेल. भगवान शंकर म्हटले पाहतो. आता ही क्रोधायमान असणारी देवता, ध्यानमग्न अवस्थेतून बाहेर आलेली देवता, घेतलं आपलं डमरू घेतलं, हातामध्ये त्रिशूळ आहे, आणि ही देवता ज्या ठिकाणी युद्ध चाललं तिथं आली. पण आल्यानंतर आहे त्या वेशात नाही, सूक्ष्म वेशामध्ये आले. एकंदर युद्धाचा भाव पाहिला, दोन्ही देवता कोपायमान झालेल्या आहेत, कोपलेल्या आहेत आणि आता अगदी आवेशानं युद्ध करतात. त्यावेळेस भगवान शंकर आले. शंकरानं पाहिलं आता यांना थांबवणं, जाऊन सांगणं यापेक्षा आपण काहीतरी एक वेगळं काहीतरी केल्याशिवाय हे थांबणार नाही. म्हणून भगवान शिवशंकरांना आता दोन शस्त्र एकमेकावर सोडणार, आघात होणार, पृथ्वीचा संहार होणार. तेवढ्यात भगवान शंकर तिथं स्तंभासारखे दोघांच्या मध्ये प्रकट झाले. एकदम दैदिप्यमान असा स्तंभ तयार झाला. आणि स्तंभ तयार झाल्यानंतर ब्रह्मदेव आणि विष्णू त्याच्याकडे पाहू लागले की हा नेमका काय प्रकार आहे, आपलं युद्ध चाललं, युद्धामध्ये अचानक हा स्तंभ आलाय आणि त्या स्तंभाचं तेज एवढं की डोळे फाटतील, डोळ्याला सहज होणार नाही असं असणार ते तेज त्या स्तंभाचं ते पाहिलं. अरे म्हटले पण हा स्तंभ आला कसा, हा स्तंभ का कसा आहे, म्हणून युद्ध करत असताना अस्त्र टाकून दिले आणि त्या स्तंभाचा शोध घ्यायचा. पण स्तंभाचा शोध घेत असताना ब्रह्मदेव, मी अगोदर सांगितलं थोडा कपटी आहे. ब्रह्मदेवानं सांगितलं भगवान विष्णू आता युद्ध थांबू, पण एक काम करू, आपला श्रेष्ठपणासाठीच वाद चाललाय, मोठेपणासाठीच वाद चाललाय, पण एक काम करू, जो या स्तंभाचा शोध लावून अगोदर येईल तो मोठा आणि जो पाठीमागे राहील तो लहान, तो कनिष्ठ. आता आपण म्हटलं ठीक आहे, हा स्तंभ जो दिसतोय वर पाहिलं तर त्याचा अंत लागत नाही, खाली पाहिलं तर त्याचा पार लागत नाही, अंत पार नसणारा असा हा स्तंभ आता खालीही पाताळापर्यंत जायचे. खाली किती लोक आहेत? सात लोक आहेत. किती? आतल, वितल, सुतल, तलातल, महातल, रसातल आणि पाताळ. झाले का सात? झाले का? माझ्यावर भरोसा आहे का पण तुमचा? मी बरोबर म्हटलोय का? सात लोक आहेत, सगळ्यात शेवटी पाताळ आहे. आणि नसला भरोसा तर कीर्तन झाल्यावर माझ्यासोबत चला, तुम्हाला सात ते सात लोक दाखवतो. जमल ना? येतात ना?
हा सुद्धा म्हणायला तयार नाही राव, मी तरी कुठे नेणार आहे तुम्हाला. खाली सात लोक आहेत, खाली एक जणाने जायचं आणि वर सुद्धा सात लोक आहेत, वर एक जणानं जायचं. पण ब्रह्मदेव बालक होतो, ब्रह्मदेव कपटी आहे, चतुर आहे. ब्रह्मदेव म्हटला एक काम करा, तुम्ही खाली जा आणि मी वर जातो. भगवान विष्णू म्हटले ठीक आहे, मी जातो खाली. आता विष्णू भगवान ते खाली गेले, सात पाताळापर्यंत भगवान विष्णू गेले आणि हे वर गेले. स्वर्ग, वैकुंठ, कैलास हे करत करत हे चालले वरच्या लोकांकडे. पण योग असा, ते स्वर्गात गेला ब्रह्मदेव आणि दोन वैकुंठ आणि स्वर्ग लोक, वैकुंठ लोक केलं, स्वर्गात गेले. आणि स्वर्गात गेल्याबरोबर गंमत अशी झाली, खाली विष्णू गेलेले आहे, तिने वर गेले, दोनच लोकात गेले, वैकुंठ आणि स्वर्ग. स्वर्गात गेलो, ब्रह्मदेव म्हटला खाली सात लोक आहेत आणि वर सात लोक आहेत. तो खाली गेला आणि मी वर आलोय, त्याच्यासोबत एक पुण्य आणि माझ्यासोबत एक पुण्य आहे. पण म्हटला वर त्यात तो खाली गेलाय, यदा कदाचित त्याला जर अंत पार त्याचा खालचा शेवट टोक जर सापडलं त्या स्तंभाचं, तर तो विजयी ठरेल, तो मोठा ठरेल. म्हणून स्वर्गामध्येच या ब्रह्मदेवानं तिथं फोडाफोडी केली. फोडाफोडी कळत येईल तुम्हाला? तिथं एक गडी त्यानं फोडून घेतला, स्वर्गातला गडी फोडला बरं का. आता तुम्ही इथले फोडीता त्याच्यात काय नवल आहे. ब्रह्मदेवानं स्वर्गातला गडी फोडला. आता त्यालाही कळायला पाहिजे होतं, त्याला डोकं पाहिजे होतं, स्वर्गात आहे, चांगल्या ठिकाणी आहे, कशाला फोडायचं. पण गंमत अशी झाली, ते केवड्याचा जो वृक्ष आहे ना त्याला जवळ घेतलं, केवड्याचा वृक्ष, आणि त्याला जवळ घेतलं आणि त्याला म्हटलं एक काम कर, माझा साक्षीदार हो. म्हटले होतो ठीक आहे, पण होत झाल्यानंतर काही मिळेल का? ते म्हटलं तुला पाहिजे तर एखादं पद देतो बा, फक्त माझ्या बाजूने साक्ष दे. एवढं त्याच्या आमिषाला बळी पडलं आणि केवड्याचं झाड हो म्हटलं. पहा बरं का, आमिषाला बळी पडू नये आणि खोटी साक्ष कधी देऊ नये. पहा बरं का, आजही न्यायदेवतेमध्ये, न्याय मंदिरामध्ये गीता ग्रंथ ठेवलेला आहे आणि खोटी साक्ष देणाऱ्याला अगोदर तिथं काय व्हावं लागतं, त्या गीता ग्रंथाची शपथ घ्यावी लागते, साक्ष द्यावी लागते. म्हणून ऐका मंडळी, खोटी साक्ष कधी देऊ नये. याच खोटी साक्ष दिल्याचा काय त्रास होतो त्याचं मला सांगायचंय. योग असा गंमत अशी झाली, केवड्याच्या त्या झाडानं सांगितलं ठीक आहे, म्हटलं मी येतो तुझ्या ब्रह्मदेवा तुझ्यासोबत, पण काय करायचं? काय नाही म्हटलं, या स्तंभाचं टोक सापडलं आणि एवढी साक्ष माझ्यासोबत येऊन द्यायची. आलं स्वर्ग लोकातून माग केवड्याला सोबत घेऊन. आता योग असा मृत्यू त्या ज्या ठिकाणी युद्ध झालं होतं त्या ठिकाणावर आले आणि आल्यानंतर हेच खाली गेलेले विष्णू तेही मागवून आले. पण या अगोदर ब्रह्मदेव गेलं, तिथं जाऊन थांबलेलं होतं. भगवान विष्णू पाठी मागून आले आणि भगवान विष्णून अंत पार या स्तंभाचा खाली लागला नाही म्हणून चेहरा सांगतच होता. अगदी नाराज झालेले होते, त्रास झालेला होता. सात पाताळापर्यंत, सप्त पाताळापर्यंत ते गेलेले होते, थकलेले होते, चेहरा सांगत होता. आणि आल्याबरोबर त्यांनी त्या चेहऱ्यावरून ओळखलं ब्रह्मदेवानं की यांना काही जमलं. पण ब्रह्मदेवाचा चेहरा खोटारडा, पण तो जरा टवटवीत होता. काहींचे असतात चेहरे, ते लवकर लक्षात येत नाही, लक्षात येत नाही. तसा ब्रह्मदेवाचा हा खोटारडेपणा विष्णूच्या लक्षात आला नाही. यानं खोटा साक्षीदार आणला आणि सांगितलं, म्हटलं तुम्हाला लागला का तपास विष्णू? ते म्हटले नाही लागला. म्हटलं मग तुम्हाला नाही लागला पण मी लावून आलो याचा वर. स्वर्गामध्ये गेल्यानंतर मला याचं शेवटचं अंतिम टोक सापडलं. विष्णू म्हटले सापडलं, हो सापडलं. म्हटले मग माझ्यावर भरोसा नसेल तर माझ्या साक्षीदाराला विचारा. इतके यांच्या संग यांच्या सोबत होतो, याचा शेवटचं टोक सापडलं स्वर्गामध्ये. अशी खोटी साक्ष दिली आणि खोटी साक्ष दिल्याबरोबर भगवान शिवशंकराला हे सहन झालं नाही. भगवान शंकरानं लगेच त्या स्तंभातून बाहेर आले आणि स्वतः हातामध्ये त्रिशूळ आहे, डमरू आहे आणि एकदम असा क्रोधायमान होऊन डमरू वाजायला लागले, एका पायावर नाचायला लागले आणि अशी ती भगवान शंकराची ती क्रोधायमान अवस्था. आणि मग ब्रह्मदेवाचे डोळे उघडले. आता जर भगवान शिवशंकर, आता हे तर स्तंभ नसून हा शंकर आहे भगवान, आणि हे जर आता यांनी तिसरा डोळा जर उघडला तर आपलं मात्र आता बरं वाईट होणार. ब्रह्मदेवाला पाहता काय माझ्याकडे मंडळी घाम फुटला. तो म्हटला आता आपल्याला काय होणार, इथं मरावं लागणार. आणि म्हणून ब्रह्मदेव घाबरला, हात जोडले, मी ओळखलं नाही, स्तंभामध्ये तुम्ही होता भगवान शिवजी, दर्शन घेतो, क्षमा करा. पण ब्रह्मदेवासमोर भगवान शंकर का म्हणून प्रगट झाले, तर ब्रह्मदेवाचा खोटारडेपणा शिवजीला सहन झाला नाही, प्रगट झाले. आणि प्रगट झाले तो दिवस म्हणजे आजचा आहे, ही शिवरात्र आहे. या शिवरात्रीच्या दिवशी झालं आणि भगवान शंकर त्या स्तंभातून बाहेर आले, प्रगट झालेले तिसरा डोळा उघडते काय, अशी क्रोधायमान झालेली देवता ब्रह्मदेवाकडे पाहिलं, ब्रह्मदेव हात जोडू लागला. ब्रह्मदेवा बोल, का म्हणून खोटे साक्ष दिली, खोटी साक्षीदार आणला आणि त्याच्या सोबत तू भगवान शिवजींची भगवान विष्णूची फसवणूक करतो, या खोटारडेपणाचं तुला आता काय करतो, शासन करतो. आणि म्हणून भगवान शिवशंकरानं ब्रह्मदेवाला त्यावेळेस शाप दिला आणि तो शाप आजही दोन हजार चोवीस मध्ये अंमलात आलेला आहे. की ते म्हटले मोठाडे मोठेपणासाठी हा खोटारडेपणा केला, मोठेपणासाठी, पण याचा तुला शाप देतो.
मोठेपणासाठीच केलं ना. तर या मृत्यू लोकामध्ये तुझी मूर्ती रूपानं कुठेही पूजा केली जाणार नाही. आजही ब्रह्मदेवाचं भारतामध्ये कुठेही मंदिर नाही. ब्रह्मदेवाचं मूर्ती रूपानं दर्शन घेत नाही. फक्त एक ठिकाणी भारतामध्ये ते आहे, परंतु मूर्ती रूपानं ब्रह्मदेवाच्या, रामाच्या मूर्ती आहेत, कृष्णाच्या मूर्ती आहेत, बाकी भगवान शंकराचे मंदिर आहे, सगळ्या देवतेचे मंदिर आहेत, मूर्ती आहेत, पण ब्रह्मदेवाची मूर्ती कुठंच नाही. कशामुळे? तर मूर्ती रूपानं पूजा करण्याचा अधिकार करून फल मिळत नाही, म्हणून तो भगवान शंकरानं ब्रह्मदेवाला शाप दिला, तुझी मूर्ती रूपानं कोणी पूजा करणार नाही. मग रडायला लागलं, गयावया करायला लागलं, तर म्हटला शाप दिला, पण शापासोबत उशाप द्या, नका एवढी अवहेलना करू, माझी कुठेतरी पूजा झाली पाहिजे. त्यावेळेस भगवान शंकराने सांगितलं, उशाप पण देतो, तुला पूजलं जाईल, पण ज्यावेळेस यज्ञ असेल आणि यज्ञ विधानामध्ये ब्रह्मदेवा तुझी पूजा केली जाईल. म्हणून पहा, माझ्यावर भरोसा नसेल तर जिथे यज्ञ आहे ना तिथं ब्राह्मण देवता ब्रह्मदेवाची पूजा करत असतात बरं का. आणि म्हणून यज्ञ विधानामध्ये यज्ञ विधानामध्ये ब्रह्मदेवाची पूजा करतात, पण मूर्ती रूपाने पूजा होत नाही. ऐका, आणि ज्यांच्या सोबत आलेले त्या ब्रह्मदेवासोबत आलेला साक्षीदार, आता जर ज्याच्या सोबत आलो त्याची जर अशी अवस्था झाली तर साक्षीदाराचं काय झालं असेल सांगावं लागेल का आता? पण सांगतो ना, तुम्हाला माहिती झालं पाहिजे ना. साक्षीदार म्हणजे केवढा. भगवान शिवशंकराच्या पूजेमध्ये केवड्याचं फुल वापरायचं, केवड्याला शाप आहे एवढं तरी लक्षात ठेवत जा. नाही तर आपलं असं चाललंय गोंधळ, कोणत्या फुलं कोणत्या देवाला व्हायचं काम चाललंय, कोणते फुलं कोणत्या देवाला चालत नाही. भगवान शिवशंकराला केवढा सुगंधित आहे, पण त्याला शाप आहे, ते स्वीकारित नाही, म्हणून तिथं व्हायचा नाही. केवढा सगळ्यात सुगंधित आहे, पण का म्हणून वापरत नाही? तर त्यानं साक्ष दिली खोटी. आणि मग ज्यावेळेस ब्रह्मदेवाला शाप दिला, ब्रह्मदेवाच्या अशी अवस्था पाहिल्यानंतर केवढा पाया पडायला लागला, पाय पकडू लागला भगवान शंकराचे. अहो म्हटले, मी याच्या आमिषाला बळी पडलो आणि तिथून इथं आलो स्वर्गातून. त्यावेळेस शिवजी म्हटले, तुला कळालं नाही का, याच्या आमिषावर विश्वास ठेवला आणि तू इथं आला, पण ऐक म्हटले, तुला सुद्धा सुट्टी नाही, तुला सुद्धा शाप देतो. केवढ्या तू सुगंधित आहे आणि स्वर्गातून खाली आला नाही तर मृत्यू लोकामध्ये, तर तुला सुद्धा शाप आहे, तुला सुगंध आहे, पण तुला माझ्या फुले पूजेमध्ये स्वीकारलं जाणार. म्हणून शिवलिंगावर केवड्याचं फुल आणि चाफ्याचं फुल व्हायचं. आता केवड्याचं मला सापडलं शिवपुराणामध्ये, पण चाफ्याचं पाहण्याचा प्रयत्न चालू आहे, अजून सापडलं नाही. पण मी चुकीचं विधान कधी मांडत नसतो, मला ते माहित नाही, पण ज्यावेळेस मला माहिती होईल त्यावेळेस सांगितल्याशिवाय राहणार नाही. ऐका, चाफ्याचं फुल सुद्धा भगवान शंकराला व्हायचं नाही आणि केवड्याचं फुल व्हायचं नाही. केवड्याला शाप आहे, आजही तो केवढा शाप भोगतोय बरं का, आणि ब्रह्मदेव सुद्धा भोगतोय. मी का सांगतो, देवाच्या दरबारामध्ये गेल्यानंतर शिस्तीमध्ये राहायचं.
देवानं जर वक्रदृष्टी केली तर मला असं वाटतं ती सरळ करण्याची ताकद आपल्यात नाही. आणि ज्या दिवशी हा भगवान शिवशंकर त्या ब्रह्मदेवाच्या आणि विष्णूच्या युद्धामध्ये प्रगट झाले तो दिवस म्हणजे आजचा शिवरात्रीचा आहे. आणि म्हणून या शिवरात्री दिवसाला, या पर्व काळाला अनन्य साधारण असं महत्व प्राप्त झालेलं आहे. आणि म्हणून त्याचं वर्णन अभंगाच्या पहिल्या कडव्यामध्ये
शिवरात्र व्रत करी यथाविधी, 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 शिवरात्र व्रत करा यथाविधी, शिवरात्र व्रत करा यथाविधी, शिवरात्र व्रत करा यथाविधी. भावे तुझी आधी शिवलिंग, भावे तुझी आधी शिवलिंग, चुकले चुकले जन्माचे बंधन, चुकले चुकले जन्माचे बंधन, चुकले चुकले जन्माचे बंधन, चुकले चुकले जन्माचे बंधन.
म्हणून शांती परब्रह्मनाथ महाराज अभंगाच्या पहिल्या कडव्यामध्ये सांगताय, शिवरात व्रत करी यथा विधी भावे पूजादी सदा शिव. शिवरात्र, आजची रात्र जी आहे ती महाशिवरात्र आहे. एकंदरीत धर्मशास्त्रामध्ये दहाच रात्री पवित्र सांगितलेलं आहे. नवविधा भक्तीच्या कळवणी नवरात्र. नवरात्री म्हणजे आपण ज्यावेळेस आई भवानीची दसऱ्याच्या त्या पिरियडमध्ये जी नवरात्री असते ना, तशा नवरात्री चैत्र महिन्यामध्ये सुद्धा एक नवरात्री सांगितलेली आहे. पण आपल्याकडे खरी नवरात्री त्याच वेळेस आणि अश्विन शुद्ध प्रतिपदेला तिथपासून दसऱ्यापर्यंत आपण त्या भगवा आई भवानीची सेवा करतो त्या दहा नवरात्री. आणि आजची जी रात्र आहे ती शिवरात्र. अशा दहाच रात्री धर्मशास्त्रामध्ये पवित्र सांगितलेलं आहे. मग अशा रात्रीला, या रात्रीमध्ये भगवान शिवजी प्रकट झालेले आहे. वास्तविक पाहता या भगवान शिवजीला जन्म नाही, अजाणता तत्व आहे. बाकीच्या देवतेचा जन्म सांगता येईल. रामाचा जन्म मी अगोदरच सांगितलं, रामनवमी. कृष्णाचा जन्म गोकुळाष्टमी, परशुराम जयंती, वामन जयंती, हे सगळं सांगता येईल. पण म्हटले शिव जयंती कधी आहे हे सांगता नाही. तर हे अजाणता तत्व आहे, याला उत्पत्ती नाही, स्थिती नाही आणि लय नाही, कारण ज्याच्यापासूनच सगळं निर्माण झालेलं आहे.
जन विश्व निर्मिले मूर्ती देवा संस्थापिले, स्वर्गाचे भेटिले सत्ता माते बोलिया जने विश्वाने आणखी देवा संस्थापिले धरिले सत्ता मात्रे आपोली.
अहो महाराज सांगतात, ज्यानं सर्व विश्वाची निर्मिती केली, जेणे हे विश्व निर्मिले महर्षी देवा संस्थापिले, असा असणार हे भगवान शिवशंकर आहे. आणि त्या जो दिवस आहे तो आजचा आहे, त्या दिवशी ते निर्माण झाले, प्रकट झाले त्या ब्रह्मदेवाच्या आणि भगवान विष्णूच्या युद्धामध्ये. आणि म्हणून आजचा हा दिवस म्हणजे शिवरात्र आहे, महाशिवरात्र आहे. आणि या शिवरात्रीच्या दिवशी काय करायचं? उपवास करायचा, भगवान शिवजींची पूजा करायची आणि उपवास करायचा, पण आपल्या मनाला वाटेल जसा वाटेल तसा करायचा बरं का. आमचे भाऊ सांगायचे बरं का, आमचे वैकुंठवासी भाऊ सांगायचे, आपण एकादशी करतो पण कशी करतो सांगा का उलट. आपले सगळं चालली ना भक्ती, आपल्या मनाला वाटेल तशी चालली. पण इथं सांगितलं महाराजांनी, शिवरात व्रत करी यथाविधी बाबे पूजादी सदाशिव. आपण काय करतो, अगोदर त्याची पूजा केली पाहिजे. त्याची जी काय सांगितली त्या पद्धतीनं एक बिल्वदळ, एक पसा पाणी तेवढं समर्पित करून मग पूजा करून मग तुम्ही खा. पण आपला असा आधी पोटोबा आणि मग विठोबा. मला असं वाटलं वेगळं आहे का काय काय नाही इकडे तुमच्याकडे म्हणतात आहे ना, असंच आहे ना आपलं असं आहे. पण ते पण तसं का होईना पण करत जा. आमचे भाऊ सांगायचे, शेळीसारखं चर पण एकादशी धर, काय जमल तसं करा. आता वास्तविक पाहता हे खिचडी आणि हे कुठं बसत वाङ्मयात बसतच नाही, हे आपण काढलेलं पळवाट आहेत. आता त्याच्यातले त्याच्यात ह्या शिवरात्रीला तरी बरं निदान साबुदाणा खाता, नवरात्रातले उपवास यांचे लय भारी आहेत बरं का. शेपूची भाजी चलती, भेंड्या चलत्यात, काय अजून बरंच काही चलत. आता तुम्ही जर फक्त आम्हाला, मी असं आमचं मत आहे, हे जर कुठं शास्त्रात आलं असलं तर त्याचा आम्हाला पुरावा दाखवा, म्हणजे आम्हाला सांगता येईल. या आपण केलेल्या आपल्या मनाच्या ह्या संकल्पना. मी असं सांगत असतो, उपवास हा मनानं करावा. एक अन्नाचा बदल म्हणजे उपवास नाही. ऐका, अन्नाचा बदल फक्त काल भाकरी खाल्ली आज काय खायचं, अन्नात बदल झाला, वृत्तीत बदल करा त्या दिवशी.